नमस्कार मित्रांनो, इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांसाठी अत्यंत आनंदाचे आणि महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेले. राज्य सरकारने 13 ऑगस्ट रोजी एक शासन निर्णय पारित केलेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये म्हटलेलं आहे की तुम्हाला बांधकाम कामगाराची जी नवीन नोंदणी आणि त्याचबरोबर तुम्ही जे कार्ड एक वर्षानंतर रिन्युअल करायचं असतं तर त्या कार्डसाठी आता निःशुल्क सेवा ही देण्यात येणार आहे. एकही रुपया तुम्हाला लागणार नाही बांधकाम कामगाराची नवीन नोंदणीसाठी आणि रिन्युअलसाठी मित्रांनो. तर सगळं शुल्क हा माफ करण्यात आलेला आहे मित्रांनो. त्यामुळे बांधकाम कामगारांमध्ये आनंदाची आणि महत्त्वपूर्ण अपडेट ही राज्य सरकारने त्यांना दिलेली आहे मित्रांनो. काय ही संपूर्ण सविस्तर अपडेट आहे पाहूया या व्हिडिओमधून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जरी चॅनलला नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. बघा, हा शासन निर्णय त्यांनी पारित करण्यात आलेला आहे. यात त्यांनी म्हटलं आहे इतर व बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी नूतनीकरण आणि नूतनीकरण करण्याकरिता भरावयाची जी नोंदणी नूतनीकरण फी आहे तर ती निःशुल्क करण्याबाबत हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे दिनांक 13 ऑगस्ट. मित्रांनो, इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्यांना कामगारांच्या रोजगाराचे व सेवा शर्तीचे नियमन करण्यासाठी तसेच बांधकाम कामगारांची सुरक्षा, आरोग्य आणि त्यांच्याकरिता कल्याणकारी उपाययोजना करण्यासाठी केंद्र शासनाने इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार विनियम व सेवा शर्तीचे अधिनियम 1996 लागू केला आहे. तर सन 2020 पासून बांधकाम कामगाराची नोंदणी, नूतनीकरण व लाभ वाटप ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर केली जात आहे. उपरोक्त विधेयकामधील तरतुदीनुसार यापूर्वी इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांसाठी नोंदणी मंडळाकडे करण्यासाठी नोंदणी शुल्क 25 इतके निर्धारित करण्यात आले होते. त्यानंतर शासनाच्या संदर्भ 1 क्रमांकमधील येथील पत्रानुसार बांधकाम कामगारांनी नोंदणी नूतनीकरण करण्याबाबतच्या शुल्काचा रकमेत बदल करून सदर शुल्काची रक्कम मात्र 1 रुपये करण्यात आली होती. सद्यस्थिती महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाच्या 6/3/2025 रोजीच्या बैठकीत ठराव पारित करण्यात आला आहे. त्याच अनुसरून महाराष्ट्र व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क आता माफ करण्यात येत आहे मित्रांनो. म्हणजे तुम्हाला जेवढी आता तुम्ही नवीन जेवढी बांधकाम कामगार नोंदणी करतील त्यांना एकही रुपया लागणार नाही. पूर्वी 1 रुपयाचं चलन लागत होतं आणि नूतनीकरणासाठी तुम्हाला एकही रुपया लागणार नाही मित्रांनो. तर अशा पद्धतीने आनंदाची बातमी ही बांधकाम कामगारांसाठी आलेली आहे मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि अशाच राज्य सरकारच्या रोजच्या अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.